हॅलो गाईज, तर आज आपण बनवत आहोत ओल्या काजूची भाजी. त्यासाठी मी उभा आणि बारीक चिरलेला असा कांदा घेतला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपण त्याला गरम करून घेऊया, फ्राय करून घेऊया चांगला. कांदा चांगला लालसर असा भाजला गेला पाहिजे. आता काजूची ओल्या काजूची भाजी बनवायची एक प्रत्येकाची एक वेगवेगळी चव पद्धत असते. तर आपण जी बनवतोय ती कांदा खोबऱ्याची वाटप जे असतं त्याच्यामध्ये बनवतो. गावच्या साईडला तर कांदा आणि खोबरं हे चुलीत भाजून घेतलेलं जातं, त्याची एक वेगळीच टेस्ट असते. तर आता आपण हा कांदा थोडा लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. थोडा थोडा त्याचा कलर आता चेंज होत आला आहे. तर आता या स्टेजला आपण एक थोडीशी चार पाच पाकळ्या लसूण टाकूया त्यामध्ये. लसूण मी सुरुवातीला टाकली नाही आहे, कारण की आपल्याला त्याला जास्त भाजून पण नाही घ्यायचं होतं, जास्त शिजवायची नव्हती म्हणून. आणि आता हे लसूण आणि कांदा दोन्ही पण थोडासा चांगला भाजून घेऊया. कांद्याचा हळूहळू कलर चेंज होत आला बघा, आता लालसर होत आला आहे त्याला. ओके, तर आता ह्यामध्ये मी टाकते हे खोबरं. हे सुकं खोबरं आहे जे मी आधीच भाजून ठेवलं होतं. आधीच भाजून ठेवल्यामुळे काय होतं, कधीही आपल्याला जर झटपट वाटप किंवा कुठली ग्रेव्हीवाली भाजी बनवायची तर नुसता कांदा आपण भाजून घेतला आणि हे खोबरं टाकलं की आपलं वाटप तयार होतं. म्हणून मी हे असं बनवून घेतलं आहे. आता आपलं खोबरं जे आहे हे ह्याच्याबरोबर थोडंसं गरम झालं आहे, मस्त मिक्स झालं आहे. आता मी गॅस बंद करते आणि गार व्हायला एका साईडला ठेवून देते. इथे मी एका साईडला काजू घेतले आहेत. काजू हे मी आधीच गरम पाण्यात टाकून ठेवले होते, ज्याच्याने त्याचं चीक पण निघून जातो आणि त्याचे जे सालं आहेत ती पटापट निघतात. काजू माझे थोडे काळवे पडलेत कारण की मी ते फ्रीझरला ठेवले होते आणल्यानंतर म्हणून. ओके, तर इथे आपलं मिश्रण चांगलं गार झालेलं आहे. आता आपण त्याला मिक्सरमध्ये वाटप करून घेऊया त्याचं. रेडी आहे. इथे आता आपण भाजीची तयारी करायला घेऊया. तर इथे पॅनमध्ये मी एका तेल घेतलं आहे, फोडणीची तयारी करायला सुरुवात करते आता. काजूची भाजी जशी बनवायची वेगवेगळी पद्धत असते प्रत्येकाची. त्यामध्ये काही जण मटार टाकतात, काही जण पनीरही टाकतात. तर इथे आपण राई टाकलेली आहे. राई थोडी तडतडू द्या. मग त्यामध्ये आपल्याला डायरेक्ट हे जे कांदा लसूण कांदा खोबऱ्याचं वाटप केलं आहे ना, ते आपल्याला टाकायचं आहे तेलावर आणि त्याला असं ना फ्राय करून घ्यायचं आहे चांगलं तेलावरच. ओके, हे बघा कसं आता हळूहळू त्याला त्याला स्वतःचं पण एक तेल सुटायला लागलं आहे.
ओके, असं थोडं थोडं करून त्याला जरा फ्राय करून घेऊया आपण. चांगलं भाजलं गेलं पाहिजे तो मसाला. तर आता ह्यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकून घेऊया लगेच. हळद, तिखट टाकते आणि हा थोडासा गोडा मसाला टाकते. मी मागेच तुम्हाला बोलले होते गोडा मसाल्याने एक वेगळी चव येते, तर गोडा मसाला पण तुम्ही नक्की ट्राय करून बघा भाजीमध्ये वगैरे. तर हे मसाले सगळे त्या मिश्रणामध्ये आपल्या वाटपामध्ये मिक्स झालेले आहेत. त्याला पण असं चांगलं जरा मिक्स करून घेऊया, फ्राय करून घेऊया. आणि इथे एका साईडला मी गरम पाणी ठेवलं आहे भाजीमध्ये टाकण्यासाठी. तर ते थोडंसं कोमट होईपर्यंत आपण त्याला ठेवून देऊया. तोपर्यंत आपली एका साईडला भाजी तर होतेच आहे, आपलं वाटप शिजतंय, तोपर्यंत हे पाणीही गरम होईल. ओके, तर आता हे बघा वाटप होत आलेलं आहे आपलं. हे चांगलं शिजल्यासारखं दिसतंय. आता ह्यामध्ये आपण टाकूया बटाटे. मी इथे छोट्या छोट्या बटाट्याच्या फोडी करून घेतल्यात. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पनीर किंवा मटार किंवा तुमच्या चॉईसनुसार काही टाकू शकता. काही जण नुसती का काजूची पण भाजी करतात, तीसुद्धा छान लागते. इथे काजू टाकून आता मी हे गरम पाणी टाकलं आहे. गरम पाणी टाकल्याने भाजीचा कलर बघा चेंज होत नाही, तसाच राहतो आणि वरती एक कट येतो त्याला त्यामुळे. आणि भाजी पण आपली पटापट शिजते. म्हणजे आपल्याला सकाळच्या वेळेला वगैरे टाकायचं असेल तर, भाजी करायची असेल तर मस्त असं गरम पाणी टाका लगेच भाजी शिजताना, भाजी लवकर होईल. त्यामध्ये मीठ टाकले मी चवीनुसार थोडंसं आणि ह्याला आता उकळ येऊ द्या. जास्त पण आपल्याला पातळ करायची नाही आहे ती भाजी म्हणून, पण एकदम सुकी पण करू नका. थोडीशी अशी भाकरीबरोबर किंवा आपल्याला चपातीबरोबर चांगली वाटेल अशी करूया थोडी. भाजी आपली रेडी आहे. कोथिंबीर टाकून मस्त दिसते भाजी बघा कशी. आता आपण सर्व करून घेऊया त्याला एका बाउलमध्ये.